हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, gapshap with Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आम्ही निघालो आहोत फिरायला जाण्यासाठी. तर इथे अशी रुपेशने गाडी काढली आहे आणि आम्ही जाणार आहोत पुढे संडे शॉपिंगसाठी. ॲक्च्युली उन्हाळी शॉपिंग करायची आहे मुलींसाठी खास, तर ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग इथे असा आम्ही प्रवास आमचा सुरू झाला आहे. वेस्टला जायचं आहे. वेस्टचं जास्त काय माहिती नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे आता मी इथे विरारला नव्याने आले आहे. भले मला 10-11 महिने झाले असेल इथे येऊन, पण एवढं जास्त फिरणं होत नाही. तर एकदा मी घेतलं होतं रुंजोवीला दिवाळीमध्ये कपडे विरार वेस्टहून, तर तिथेच आम्ही जाणार आहोत. तर तिथे एक आहे शॉप असं, तर इथे मी आता सर्चिंग चालू आहे आमची. तर मी जास्त काही व्हिडिओ केली नाही आहे. पुढे काही घेतलं आहे ते मी पुढे एंडिंगला तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर इथे बिल वगैरे झालं आहे, जे घेतले ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते. त्याच मार्केटमध्ये लिपस्टिक मला घ्यायची होती, तर त्याचे lipstickचे शेड मी इथे चेक करत होती. तर 2 शेड मी इथे ट्राय केले होते. तर कोणती लिपस्टिक घेतली आहे ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते, कोणता शेड घेतला आहे, कारण की माझ्या लिपस्टिकचा स्टॉक संपला होता. आणि मी विचार केला इथे रुंजीने मला आठवण करून दिली ते शॉप आहे तर तू इथे ट्राय कर करून. तर 2 शेड मी ते ट्राय केला आणि जो मी आधी लावलेला होता तो काढत होती मी आणि पुन्हा सेकंड शेड मी तिथे ट्राय करत होती. त्यानंतर अजून इथे ओवीची सुद्धा काहीतरी डिमांड होती. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे आलो, फ्रूट्स घेतले. रुंजोवीचे फेवरेट असे Dragone Fruit आणि ॲपल आणि वॉटरमेलन. त्याच्यानंतर अजून एका शॉपमध्ये पुढे आलो. हे असं मोठंसं मार्केट इथे भरतं, सर्व गोष्टी असतात तिथे, सर्व वस्तू असतात. पण मला हवं होतं छोटं मंगळसूत्र डेली वेअरसाठी. तर इथे ॲक्च्युली मी लास्ट टाईम बघितलेलं, खूप नवीन नवीन असे पॅन्डंटमध्ये असतात. तर मी विचार केला आपण एक घेऊया आणि थोडंसं ट्राय करूया. पण माझं बॅड लक आणि इथे ते शॉप नव्हतं, कारण की तिथे काहीतरी रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे 2-3 शॉप तिथे क्लोज होते. तर मी फक्त रुंजोवीला हेअरबँड घेतले आणि तिथून मग मी निघाली. खास करून शॉपिंग मी त्या दोघींसाठीच आली होती करायला, कारण की शॉर्ट्स घेण्यासाठी. आता तुम्हाला माहिती आहे गरमी सुरू झाली आहे, त्याच्यानंतर आता मुलांना सुट्ट्यासुद्धा पडणार आहे शाळेला. आमची इथं फक्त ही वीक आता शाळा आहे, तर त्यामुळे कसं खेळतात वगैरे. आणि जे तुम्ही माझं घर बघितलं असेल तिथे गॅलरीमध्ये सर्व मुलं खेळतात, तर त्याच्यामुळे भरपूर गरम होतं. तर शॉर्ट वगैरे असले कॉटनचे तर मुलांना थोडंसं कम्फर्टेबल वाटतं. त्यानंतर इथे झालो, पुढे आलो, त्यानंतर इथे आम्ही मँगोचा रेट काढला. तर ही आता सध्या मँगोची रेट आहे, एक डझन 850 रुपये होता. आम्ही फक्त रेट काढला आणि मग पुढे आलो, म्हटलं घेऊ नेक्स्ट वीकपर्यंत. आणि त्याच्यानंतर पुढे येतो आहोत. त्याच्यानंतर एका शॉपमध्ये गेलो, जे 100 रुपीजचं शॉप असतं, म्हणजे प्रत्येक वस्तू 100 रुपीजला असते. तिथेसुद्धा काय मला चाळण हवी होती, ॲक्च्युली पुरणाची चाळण पाहिजे होती. मी जेव्हा होळीला पुरण केलं होतं ना, ते माझ्या शेजारीच्या एकाकडून घेतलं होतं. मी विचार केला आता मी जाऊन स्वतः स्वतःसाठी घेते, पण माझं पुन्हा तिथे पण बॅड लक, मला ती चाळण मिळालीच नाही. त्याच्या बदल्यात मी गेली होती काय घेण्यासाठी आणि रुंजोवीने त्यांनी स्वतःसाठीच तिथे गिफ्ट घेतलं, खेळणी घेतली. त्याच्यानंतर आम्ही मार्केटमध्ये आलो, मेथीची भाजी घेतली. त्याच्यानंतर भरपूर छोटे मोठ्या गोष्टी घेतल्या. त्याचं काय प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ करत नाही बसली, कारण की खूप ट्रॅफिक असते इथे स्टेशनकडे. तर ते झालंच. त्याच्यानंतर मला पडदे घ्यायचे होते. माझ्याकडे एक आहे जो मोरपंखी, जो माझ्या घरी आहे, पण त्याला तर झाले 10-11 महिने. आता आम्ही घरी आलो आहोत. 8:45च्या आसपास मी घरी आलेली. फोनची बॅटरी ना पुन्हा लो झाली होती, म्हणून मी जास्त काय पुढे शूट नाही केलं. आणि प्रत्येक शॉपमध्ये जात होतो ना, तर मग थोडं थोडंसं व्हिडिओ करत होती. निघताना मी फोनला चार्ज करायची विसरली ॲक्च्युली. तर आता बरोबर 9 वाजले आहेत. 15 मिनटं मी थोडीशी बॅटरी चार्ज करून घेतली आणि आता मी काय काय घेतलं ना ते तुमच्यासोबत शेअर करते, कारण की प्रत्येक शॉपमध्ये जास्त वेळ व्हिडिओ आपण करू शकत नाही. मग आपण काही घ्यायला गेलो ते पण समजत नाही आणि मग व्हिडिओ करायच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ काय जास्त कंटिन्यू केली नाही. प्रत्येक शॉपमध्ये थोडी थोडीशी केली, पण मी जे काही घेतले ते तुमच्यासोबत आता मी इथे पुढे शेअर करते. सर्वात आधी तर हे आता सध्या गरमी सुरू झाली माहिती आहे, तर मी माझ्या मुलींसाठी ना हे रेग्युलर डेली वेअरसाठी ना हे शॉर्ट्स घेतले आहे. इथे ही माझी ओवीचे आहेत, कारण कसं त्यांना गरम व्हायला नको जास्तचं. आणि इथे हे रुंजीचे आहेत, हे रुंजीचे दोन असे शॉर्ट्स आहेत. आणि हा हिने एक मोठा प्लाझो घेतला आहे, लॉंग आहे. त्याचबरोबर अजून एक फ्रॉक घेतला आहे, कारण तिला रुंजीला शॉर्ट आणि फ्रॉक जास्त आवडतात, त्याच्यामुळे हा फ्रॉक घेतला आहे. आता ओपन करत नाही मी. त्यानंतर कपड्यांची शॉपिंग झाली आहे. थोडेसे फ्रूट्स घेतले. हे Dragone Fruit रुंजोबीला भरपूर आवडतं, हे घेतलं. ॲपल घेतलं आहे आणि कलिंगड, कलिंगड तर भरपूरच आवडतो. त्यानंतर ना पुढे आलो. त्यानंतर इथे आम्ही पडदेसुद्धा घेतले आहेत. माझ्या घराला सध्या हे पडद्याचा कलर आहे, हे असे कलरचे पडदे आहेत, पण मला चेंज अजून एक स्टॉकमध्ये पाहिजे होतं, त्याच्यामुळे हा पिंक कलर घेतला आहे. पिंक कलर छान वाटतो. माझ्याकडे आहे तो मोरपंखी आहे आणि हा पिंक कलर. तर हे झालं. त्याच्यानंतर मी एका शॉपमध्ये गेली होती, ते 100 रुपयाचं शॉप, म्हणजे कोणती पण गोष्ट 100 रुपयाला घेतात. मग तिथे जे पाहिजे होतं मनासारखं ते काय मिळालं नाही. मग त्याच्या बदल्यात माझ्या मुलींनी हे घेतलं आहे. हे 100-100 रुपयाचं त्यांनी माझ्यासाठी मला काही घ्यायला मिळालं नाही, त्यांनी स्वतःसाठी हे गेम्स घेतले आहेत. तिथे खेळणीसुद्धा 100-100 रुपयाचे असतात. ते हे रुंजीने घेतलं आहे आणि हे ओवीने घेतलं आहे. त्याच्यानंतर मी अजून एका शॉपमध्ये गेली होती, एक मार्केट आहे, ओपन मार्केट होतं. तिथे ॲक्च्युली मला छोटंसं मंगळसूत्र बघायचं होतं डेली वेअरसाठी, ते नाही मिळालं. मग त्याच्या बदल्यात तिथे आम्ही हेअरबँड घेतला आहे मुलींसाठी. जे घ्यायला गेली ते लवकर मिळतच नव्हतं, त्याच्या बदल्यात दुसरीच वस्तू घ्यावी लागत होती, पण ती पण गरजेचीच वस्तू घेतली आहे. त्यानंतर इथे ही चटईसुद्धा मी घेतली आहे, कारण की माझी जी डेलीवेअरची चटई आहे ती आता एवढी खराब नाही झाली आहे, तर मग मी म्हटलं आपण नवीन घ्यावी. तर ही एक चटई घेतली आणि अशी शॉपिंग केली आहे. अजून छोटी मोठी वस्तू घेतली आहे. इथे मेथीची भाजी घेतली आहे. आता साफ करून ठेवते. उद्या मंडेला आपण करूया डाळ भात आणि मेथीची भाजी.
आणि उनोही घेतला आहे.
<laughs> इथे रुंजोवीने इथे काय एका आमच्या बिल्डिंगच्या खाली स्टेशनरी, तिथून हा युनो कार्ड घेतला आहे. हे कसे खेळतात मला माहिती नाही अजून. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे हा संडे आम्ही सुरुवात केलेली मे बी 6 वाजता काय ती सुरुवात केली होती. 6 ते 9, 6 वाजताच निघालो ना रुपेश आपण? सहाच्या, हां, 6 वाजता आम्ही निघालो होतो. तर 6 ते 9 आमची ही शॉपिंग केली. मस्त शॉपिंग झाली आहे, कारण की गरजेची शॉपिंग आहे. शॉर्ट्स तर मला मुलींना घ्यायचेच होते, पडदेसुद्धा घ्यायचे आहेत. आता सणवार येतात आहेत, तर हे पडदे आता इथे मला 10 महिने झाले तिथे येऊन, तर हे पडदे काढू आणि सणावाराला आपण नवीन घालू, असं अल्टीपल्टी करत राहू अल्टरनेट. त्याच्यानंतर मग फळं घेतली, भाजी घेतली मेथीची, म्हणजे जे काही घेतलं ते सगळे इम्पॉर्टंट गरजेच्याच वस्तू घेतल्या आहे. तर अशा प्रकारे हा मस्त माझा संडे झाला. तर मग व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी bye bye, thanks for watching.
Bye.